शकता जालन्यातनं बैल आली ती बलमा आणि मने आणि बलमा मित्रांनो. आणि वेगळाच यांचं म्हणजे ही कुठल्या जातीची बैल आहेत
हे गावठीमध्ये मोडतात, गावरांमध्ये. आमच्या तिकडे गावठी.
तो बैल कुठला आहे मन्या?
तो लाल कंधारमध्ये आहे.
लाल कंधारी आणि बलमा.
बलमा. गावरांमध्ये.
म्हणजे गावातलीच आहे ती, एकाच गावातली ती?
हा, एका तालुक्यातली आहे.
येस, शेट इकडे या.
ते मागे
तर एकाच गावातली बैल आहे ती. आणि कुठे कुठे यांनी काय ही गाडी पहिल्यांदा हाणताय का ह्याच्या आधी हाणली गाडी?
नाही, हे गाडी पहिल्यांदाच हाणचा हे केले, पायरा जुळून आला यायचा दोघाचा. याच्या अगोदर बलमानं 3 फायनल मारल्या आणि मन्यानं एक गुलाल घेत केलेला आहे.
कुठं पडली गाडी तीन फेऱ्याला?
तीन तीन नाही, याची तीन फेऱ्याला बलमाची याला भैरवनाथ केसरीला बीडला, पारगाव सिरसला पळाली, पुन्हा परत सावळी मैदानात, परत तेलगाव मैदानात, असं 2-3 जागा.
किती नंबर झाला याचा? ते नुसतं फायनल राहिली?
हा, 5वा नंबर पारगाव शिरसला केला आणि याला 6वा केला, परत तिसरा केलेला आहे.
किती जाते हो ह्यो बलमा?
2 दात आहे.
दुसरा आहे आत्ताशी.
हा.
मित्रांनो बैल दुसरा आहे आता, आत्ता दुसरा आहे. म्हणजे हे जे आणि जर तब्येत बघितली तर की जुळल्यावर वाटतोय बैल.
जुळल्यावर वाटतंय, बरोबर आहे.
लाल लाल कंधारी तो मने कुठला आहे?
देवल्याचा.
कुठने घेतला ह्यो?
शेलून.
बर. ह्यो म्हणजे शी बैल लाल कंधारी जास्त पळायला येत नाही ती, बरं म्हणजे पळत नाही ती बैल, पण हे तुम्ही शिकवला का पहिल्यापासूनच?
नाही, मी शिकवलं लहानपणी.
लहानपणी?
हो.
इकडे कोणी मागितला का?
नाही.
म्हणजे आज पहिल्यांदाच तुम्ही ह्या भागात- म्हणजे ह्या भागात मित्रांनो ते पहिल्यांदा आलं.
हो, पहिले मैदानात आलो आम्ही.
सुट्टी वगैरे काय माहिती आहे का तुम्हाला?
हो.
सुट्टी कशी करायची काय?
हो.
कुणाकडे कसं कळलं तुम्हाला?
मीच करतो सुट्टी.
बरं.
त्याची.
तिकडं तुम्ही तिकडं सुट्टी करता, मग कशी सुट्टी आहे?
हो. हो.
तुमचा खेळ आणि हा खेळ म्हणजे तीन फेऱ्याचा खेळ आहे.
हो. एकच खेळ.
इथं कसं माहिती घेतली का कसं होतं परत अडचण येते?
नाही, आमच्या इकडं 3 फेऱ्याचे मैदान चालू झाले तर जालना जिल्ह्यात, तर तिकडे खेळल्यामुळे आम्हाला इकडे सगळी माहिती झाली, बैलाची कशी सोडायची, कशी काय करायची, नियोजन सगळं माहिती आहे. हा.
बरं, आता कितीला घेतला हा बैल? बरं, आता असताना घेतलं ना?
हे नाही, लय लहान वासरू असताना घेतलं, एक 5 महिन्याचं वासरू असताना घेतलंय, 11,000 रुपयाला घेतलं होतं. पण आता त्याला मागते ते 1.5 लाख रुपयाला मागते, पण नाही द्यायचं बैल सध्या.
मित्रांनो बघा, 3 गुलाला इथं 1.5 लाख रुपयाला मागते ते, दुसरा आहे तशी. आणि तुमच्यात जास्त सगळ्यात मोठी खरेदी म्हणजे किती असते?
आमच्या इकडं मोठी खरेदी काय आहे, एक 8-9 लाख रुपयापर्यंत आहे मोठी खरेदी झालेली आतापर्यंत.
बरं, आता ही कशात आणली ती तुम्ही?
हे गाडी पिकअप मध्ये.
एकाच गाडी दोन आणली?
हा, एकाच गाडी दोन आणली.
किती गेला खर्च काय?
खर्च एका बैलाला एक साधारण 13,000 रुपये खर्च येतोय.
किती जण आला तुम्ही?
15 जण मुलं आहेत आमच्यासोबत, 2 बैल, चिकडी बिकडी सगळं.
एकाच गाडीत आला सगळे?
एकाच गाडीत सगळे आलोय. लांबचा प्रवास आहे, 400 किलोमीटरहून आलोय.
बर. काय आहे तुमची अपेक्षा काय आहे?
काय नाही, पेडगावचं मैदान आहे, नामांकित आहे, पुन्हा एक महाराष्ट्रातील सर्वात मोठं मैदान हिंद केसरी मैदान, इथं गुलाल तरी लागाव कमीत कमी, इतक्या लांबून आल्या सर. बाकी काय विषय?
ही अपेक्षा आहे तुमची?
हा.
मित्रांनो बघा, एक बैल आणि एक बैल मालक यांच्यात किती मोठं नातं असतं. आज फक्त हिथं बैल म्हणजे एक चर्चेत जर गट जरी काढला किंवा सेमी जर गट काढला, सेमी काढला तर चर्चेत येते इकडची बैल. आणि खूप छान बैल आहे मित्रांनो. जर यानं लक्ष वेधलं एक प्रकारे माझं वैयक्तिक आणि चालत असताना. आणि हे आत्ता दुसरा आहे मित्रांनो. आणि तो किती आहे? किती? म्हणजे दोन्ही पण दुसरीच आहे ती. आणि यांची तब्येत जर बघितली तर मित्रांनो हा बैल जुळल्यावानी वाटतोय. तर चला, धन्यवाद.